माझी शाळा माझा अभ्यास. बालमित्रांनो, चॅनल वर स्वागत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीविषयी बोलणार आहे. आज मी तुमच्यासमोर एका अद्भुत स्त्रीच्या जीवनावर आणि कर्तृत्वावर प्रकाश टाकण्यासाठी उभी आहे, ज्यांचे शिक्षण आणि सामाजिक सुधारणेतील योगदान खरोखर प्रशंसनीय आहे. सावित्रीबाई फुले, ज्यांना भारतीय स्त्रीवादाची माता म्हणून ओळखले जाते, ते एक उल्लेखनीय पात्र होते ज्यांनी सांस्कृतिक मानकांना बगल दिली आणि एकोणीसाव्या शतकातील भारतात स्त्री समानतेचा मार्ग खुला केला. महाराष्ट्रातील नायगाव शहरात तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी जन्मलेल्या सावित्रीबाईंना आयुष्यभर अनेक संकटे आणि पक्षपातांचा सामना करावा लागला. दुसरीकडे तिची अदम्य भावना आणि चिकाटीने तिला महिला हक्क आणि शिक्षणाच्या लढ्यात एक ट्रेलब्लेझर बनण्याची प्रेरणा दिली. समाजातील सनातनी सदस्यांच्या आक्षेपांना न जुमानता सावित्रीबाई आणि त्यांचे पती ज्योतिराव फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा स्थापन केली. या संस्थेने मुलींसाठी औपचारिक शिक्षणाचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले, त्यांना त्या काळच्या दडपशाही संरचनांचा प्रतिकार करण्यासाठी सुसज्ज केले. सावित्रीबाई फुले यांचे योगदान शालेय शिक्षणापलीकडे गेले. तिने जातीय पूर्वग्रहांविरुद्ध लढा दिला आणि खालच्या जाती आणि अस्पृश्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी, त्यांच्या हक्क आणि सन्मानासाठी मोहीम राबवण्यासाठी अथक प्रयत्न केले. तिने सामाजिक चळवळींमध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि समाजातील अंतर्निहित असमतोल दूर करण्यासाठी बदल सुरू केले. सावित्रीबाई फुले यांच्या वारशाचे स्मरण करणे आणि त्यांच्या समता आणि शिक्षणाच्या कल्पना त्यांच्या महान प्रयत्नांची पावती म्हणून आम्हाला मार्गदर्शन करत राहतील याची खात्री करणे ही आपली जबाबदारी आहे. शोषित लोकांच्या उत्थानासाठी आणि सर्वसमावेशक आणि न्याय्य समाजाच्या विकासासाठी आपले जीवन व्यतीत केलेल्या या उल्लेखनीय महिलेचा आपण सन्मान करूया.